SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तालुक्यातील मनेगाव येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रास गावातील दानशूर व्यक्तींनी विविध उपयोगी वस्तूंची भेट दिलेली असून त्याबरोबरच नाशिक येथील अंबडमधील उद्योजक समीर देशमुख व शशी श्रीवास्तव यांनी देखील 2 नॉन टच थर्मामीटर व 2 ऑक्सिमीटर भेट म्हणून दिले आहे. येथील समुदाय आरोग्य अधिकारी वंदना कांगणे यांनी त्यांचे आभार मानले आहे.
संपूर्ण जगात करोनासारख्या साथ रोगाने थैमान घातलेले असून त्यात भारत देशातील ग्रामीण भागही सुटलेला नाही. ग्रामीण भागात आरोग्य केंद्रांमध्ये काम करणाऱ्या डॉक्टर्स, आरोग्य सेवक, आशा स्वयंसेविका यांना अडचणी येऊ नये त्यासाठी विविध संस्था, विविध दानशूर व्यक्ती पुढे आले असून मदत करत आहे. त्यात महिला बचत गटाच्या महिलाही मागे राहिले नाही. येथील प्रगती गाव विकास महिला समितीने 100 मास्क तर धोंडवीर नगरच्या सरपंच सुनीता शिंदे यांनी 100 हात मोजे भेट म्हणून दिले आहे.
29 जुलै आमच्या मनेगावच्या जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी आमचे पत्रकार सुरेश कपिल भाऊ यांनी सर्व गावातील जे काही प्रतिष्ठित त्याचप्रमाणे इतरही सर्वसामान्य लोकांना आपल्या उपकेंद्रासाठी कोविड-19च्या धर्तीवर आरोग्य केंद्रासाठी ज्या ज्या आवश्यक वस्तू पाहिजे होत्या त्यासाठी जे काही मदतीचे आवाहन केलेले होते त्या आव्हानाला गावकऱ्यांनी चांगल्या प्रमाणात प्रतिसाद दिला. त्यामध्ये आज आमच्या शेजारच्या गावचे धोनीनगरचे जे काही सरपंच आहे सौ सुनीता सुभाष शिंदे यांनी देखील या उपकेंद्रासाठी 100 ग्लोव्ज दिलेले आहे. त्याचप्रमाणे आम्ही देखील आज प्रगती महिला ग्राम विकास समितीच्या वतीने म्हणजेच बचत गटाच्या वतीने एक खारीचा वाटा उचलण्याचं काम केले. या ठिकाणी आम्ही इथे जे काही कर्मचारी आहे किंवा जे इथले सर्व अधिकारी वर्ग यांच्यासाठी 100 मास्कचं किट या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिले. आणि याचं काम असं राहील का येथील असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी किंवा आशा वर्करसाठी कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी आम्ही या पद्धतीने मदत करण्याचं काम केले आहे. अजून देखील गावातील जे काही इतर सुज्ञ नागरिक आहेत तर त्यांनी देखील आपल्या या उपकेंद्रात ज्या ज्या गोष्टींची गरज भासेल त्या त्या गोष्टी उपलब्ध करून देण्यासाठी पुढे यावं व सहकार्य करावं असे मी सर्वांना विनंती करते.
त्याचप्रमाणे अंबड MIDC येथील उद्योजक समीर देशमुख व शशी श्रीवास्तव यांनीही मनेगाव येथील उद्योजक रत्नाकर सोनवणे यांच्या हस्ते थर्मामीटर व ऑक्सिमीटर भेट दिले आहे. याप्रसंगी आरोग्य उपकेंद्राच्या ANM Jayashree Chavanke व आशा स्वयंसेविका उपस्थित होत्या. SCN न्यूजसाठी मनेगावहून सुरेश कपिले.
नमस्कार, मी डॉक्टर वंदना कांगणे, आपलं आरोग्यवर्धिनी केंद्र मनेगाव येथे कम्युनिटी हेल्थ ऑफिसर म्हणून काम करते. आपल्या उपकेंद्रासाठी आणि सच ॲप जे नवीन लॉन्च झालेलं आहे, ज्यात कोमॉर्बिड लोकांचा सर्वे केला जातो आठवड्यातून दोनदा, त्याच्यासाठी त्याच्यात तापमान आणि शरीरातलं ऑक्सिजनचं प्रमाण हे पाहिलं जातं. त्यासाठी आपल्याकडे प्रत्येक आशासोबत एक टीम नेमलेली आहे, त्याच्यासोबत एक एक शिक्षक दिलेले आहेत आणि त्या सर्वेसाठी प्रत्येक आशा आणि प्रत्येक टीमसाठी एक एक पल्स ऑक्सिमीटर आणि एक एक थर्मामीटर असं देण्यात यावं अशी ऑर्डर BDO मॅडमनी काढली होती, परंतु आपल्याकडे त्याची कमी होती. त्यासाठी मिस्टर समीर देशमुख आणि शशी श्रीवास्तव यांनी 2 पल्स ऑक्सिमीटर आणि 2 थर्मामीटर जे आपल्या उपकेंद्राला भेट दिलेले आहेत, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. आणि या कामात आपल्या गावचे प्रतिष्ठित व्यक्ती रत्नाकर सोनवणे यांनी जे प्रयत्न केले आणि त्यासोबतच सुरेश कपिले यांच्या प्रयत्नांना जे यश आलेलं आहे, त्यासाठी त्या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचे आभार.